आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik येथील शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सटाणा येथील रहिवासी महिला सुमन खान हिने एका बाळाला जन्म दिला होता. हॉस्पिटलमध्ये जुजबी ओळख झालेल्या एका महिलेने डिस्चार्जच्या दिवशी सुमन खान हिच्याकडून बाळ घेतले व सुमन खान हिच्या पतीकडे देते असे सांगून तेथून पती अब्दुल सलाम मोहम्मद कलीम खान याच्याकडे न देता तेथून ती बाळास घेऊन त्यांनी पलायन केले. बाळास घेऊन जातानाचा प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. या प्रकारामुळे जिल्हा रुग्णालयात खळबळ माजली होती. अखेर सरकारवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास करीत अखेर बारा तासाच्या आत बाळ व आरोपी महिला हीच दिंडोरी परिसरातल्या कादवानगर ग्रीन सिटी येथून ताब्यात घेतले व बाळास तिच्या आईकडे सुपूर्द केले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण, पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, सहाय्यक पोलीस हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार परवीन वाघमारे, प्रशांत मरकड, योगीराज गायकवाड, देवीदास ठाकरे, प्रदीप मजदे, रमेश कोळी, विशाल देवरे, आप्पा पानवळ, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, राहुल पालखेडे, विलास चारोस्कर, राम बर्डे, नाझीम खान पठाण, सुखराम पवार, समाधान पवार, महिला अंमलदार अनुजा येवले, शर्मिला कोकणी, तसेच पंचवटी पोलीस शाळेचे महिला अंमलदार पूजा गवारे, गावित, गणेश शिकारे आदींनी केली. याबाबत पत्रकार परिषद परिषद घेत अधिक माहिती देण्यात आली.
सिव्हिल हॉस्पिटल येथे एका प्रसूती झालेल्या महिलेचं बाळ कोणीतरी अनोळखी महिलेने घेऊन गेले बाबतची माहिती मिळाल्यानंतर सरकारवाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार तिथे जाऊन माहिती घेतली. त्यावरून एकोणतीस तारखेला प्रसूती झालेल्या महिलेचं बाळ गेल्या दोन दिवसापासून एक अनोळखी महिला त्या ठिकाणी त्या बाळासोबत होती आणि डिस्चार्ज झाल्यानंतर बाळ हे त्या महिलेच्या पतीकडे नेऊन देते असे सांगून बाळ तिने ताब्यात घेतलंय, परंतु ते पतीकडे न देता ती गायब झाली. त्यावरून सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे अपहरणाचा गुन्हाही दाखल करण्यात आला. सदरचं प्रकरण हे खूप संवेदनशील असल्यामुळे गुन्हे शाखा युनिट वन, त्याचबरोबर आयुक्तालयातील सर्व पोलीस स्टेशन्स, सर्व शाखा यांना सतर्क करण्यात आले.
त्या ठिकाणी जाऊन जे C C T V footage मिळालं त्यावरून तपास चालू असताना गुन्हे शाखा युनिट वनचे प्रभारी अधिकारी मधुकर कट साहेब त्यांना अशी माहिती मिळाली की ती निफाड येथे काही माहिती मिळू शकते. निफाडला टीम गेली. त्यावरून त्या महिलेचं वर्णन आणि त्याचबरोबर इतर काही माहिती मिळाली. तपास चालू असतानाच C C T V footage checking चालू होती शहरामध्ये. दरम्यानच्या काळात अशी माहिती मिळाली की ही महिला धुळे येथील आहे. तिथे टीम पाठवण्यात आली. त्यानंतर रात्री उशिरा पंचवटी भागातून पंचवटी प्रभारी अधिकारी व युनिट वनचे मधुकर कट साहेब यांना माहिती मिळाली की दुपारच्या वेळेस एक महिला एक लहान बाळासह आली होती आणि तिला तिच्या घरी पाठवण्यात आलेलं आहे. अशी माहिती मिळाल्यावर तात्काळ युनिट वनचे कट साहेब व त्यांची टीम दिंडोरी येथे रवाना झाली आणि तेथील लोकल पोलीस स्टेशनची म्हणजे दिंडोरी प्रभारी अधिकारी यांची मदत घेतली, तेथील स्थानिक ग्रामस्थांची मदत घेतली. त्यावरून त्या महिलेचा शोध घेतला आणि त्या ठिकाणी ते बाळ मिळून आलं आहे. रात्रीच बाळाला ताब्यात घेऊन सदर महिलेच्या ताब्यात देण्यात आलं आहे. तर सदर प्रकरणी युनिट वनचे प्रभारी अधिकारी मधुकर कट साहेब, त्यांचे ए पी I Todkar साहेब, श्रीवंत साहेब आणि त्यांचे पूर्ण पोलीस अंमलदार आणि त्याचबरोबर पंचवटीचे अधिकारी अंमलदार यांनीही या कामी खूप मदत म्हणजे ॲक्च्युली प्रयत्न केलेले आहेत आणि सदरचा गुन्हा संवेदनशील असा गुन्हा निष्पन्न करण्यात यश मिळवलेलं आहे.
ती महिला जे बाळ रेकॉर्डवरची पण आहे का?
एक सपना मराठे म्हणून सदर महिलेचं नाव आहे. तिला बाळ होत नव्हतंय म्हणून तिने हे पाऊल उचललंय.
सर, ही रेकी वगैरे केली होती का ह्या महिलेने बाळ घेऊन जाताना? की काय?
ती दोन दिवसापासून त्या वार्डमध्ये होती आणि त्या ठिकाणी दोन महिला म्हणजे ह्या फिर्यादी व्यतिरिक्त अजून एक दुसरी महिला तिथे प्रसूती झाली होती आणि या दोन्ही बाळांच्या जवळपास ती दोन दिवसापासून सानिध्यात होती.
सर, हे महिलेचा डिस्चार्ज झाल्यानंतर.
डिस्चार्जच्या प्रोसिजर चालू असतानाच त्या महिलेचे पती काही ब्लड देण्यासाठी गेले होते आणि त्यावेळेस ही महिला महिलेने महिलेला ह्या आरोपीने सांगितलंय की मी ह्या बाळाला तुमच्या पतीकडे देते असं म्हणून ताब्यात घेतलं होतं.
सर, सिव्हिलमध्ये सुरक्षा रक्षक असतात, सीसीटीव्ही असतात, पण सिव्हिल म्हणताय याही प्रकार बाहेर घडला, म्हणजे काय नक्की हा प्रकार?
हे आता सुरक्षा सी सी म्हणजे ॲक्च्युली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्व ठिकाणी C C T V camera लावण्यात आलेले आहेत. सुरक्षा रक्षक जे आहे ते बाहेर असतात म्हणून ते आत प्रत्येक वार्डमध्ये हजर राहत नाही.
त्यामुळे मग त्या महिलेने ते बघितलंय की आतमध्ये कोणी नाही आहे. त्यामुळे दोन दिवसापासून ती त्यांच्याशी संवाद साधत होती, त्याच ठिकाणी राहत होती, बाळाला सांभाळत होती. त्यामुळे त्या फिर्यादीला पण असा काही संशय आला नाही.
पूर्वनियोजितच तिने हा सगळा प्लॅन केलेला होता.
अगदी बरोबर, दोन दिवसापासून रेकी चालू होती, तिला हे करायचंच होतं आणि त्यातून तिने हे कृत्य केलेलं आहे.
सर, ही महिला उच्च शिक्षित असल्याचं अं, म्हटलं, नेमकं काय त्या महिलेसंदर्भात?
सदर महिला धुळे येथे मेडिकलमध्ये काम करते. ती तिचं काहीतरी एम बी ए पण झालेलं आहे आणि कुठे लेखापाल म्हणून काहीतरी सिलेक्शनही झाल्याबाबतची माहिती मिळत आहे.
तिचे अं, पती काय करतात ते पण काही याबद्दल माहिती?
I T I झालं.
तिचे पती I T I झालेले आहेत आणि कुठे काम करतात धुळ्याला.
हम्म. ह्याबाबतची कल्पना तिच्या मिस्टरांना होती का?
नाही, तिच्या मिस्टरांना याबाबत काही माहिती नाही.
सोबत होते का महिला?
नाही, सोबतही नव्हते,
तर सध्या परिस्थितीत दोघं एकत्र राहतात.
हो, येस.
एकत्र राहतात.
आणि हे ज्यावेळी अ, ह्या मुलीने बाळ घेतलं, ती नेमकी कुठे गेली होती आणि ह्या नेमकी कसं हे झालं?
बाळ घेतल्यानंतर ती सुरुवातीला पंचवटीमध्ये निमाणी इथे सूर्या हॉस्पिटल येथे गेली होती.
निमाणीला, निमाणी सूर्य हॉस्पिटल,
रिक्षा केली तर रिक्षावाल्याला ऐंशी रुपयेही दिले आणि त्यानंतर मग ती पाथरट पाथरवट लेन ही पंचवटीच्या हद्दीतील इथे तिच्या वडिलांच्या ओळखीचे कुणी ग्रस्त आहेत त्यांच्याकडे गेली ती.
पाथर्डी लेन,
आणि तिथून मग तिने भावाला बोलावून, त्यांनी मग भावाला बोलावून ती भावाबरोबर वडिलांच्या घरी गेली.
घरच्यांना काय तिने सांगितलं होतं की घरच्यांनी आपल्याला कसं?
नऊ महिन्यापासून
घरच्यांना तिने यापूर्वी असं सांगितलं होतं की मी प्रेग्नंट आहे नऊ महिन्यापासून आणि दोन दिवसापूर्वीच बाळंतीण झाली असंही तिने वडिलांना फोनद्वारे काहीतरी सांगितलं होतं वाटतं.
कोणाला?
आता कट साहेब जे काही बाबी राहिल्या असतील ते आता कव्हर करतील.
हो. बाळ चोरी करायचं काय?
हे घ्या.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.